क्षमाचा सर्वांना मनापासून नमस्कार. संक्रांतीनिमित्त आपण आज भोगीची भाजी पाहणार आहोत. मागच्या वर्षी पारंपरिक पद्धतीने भोगीची भाजी कशी करायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आजचा जो भाजीचा प्रकार आहे तो नवीन आणि जुने या दोघांची सांगड घालून मी नवीन व्हेरिएशन थोडंसं तयार केलेलं आहे. आजच्या भाजीमध्ये मी असं ठरवलं की ज्या भाज्यांचा सीझन आहे त्या सर्वच भाज्या आज आपण भोगीच्या भाजीमध्ये वापरायच्या. फक्त मला कणीस जे असतं ज्वारीचं ते फक्त भेटलं नाही, अदर सर्व भाज्या भेटल्या आणि काही भाज्या मी एक्स्ट्राच्या सुद्धा यामध्ये वापरलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा माझ्या या नवीन पद्धतीने भोगीची भाजी करून बघा. सोबत यामध्ये आपण ओल्या नारळाचा उपयोग केलेला आहे, हिरवा वा-, हिरवं वाटण तयार केलेलं आहे. तर वेळ न दवडता आपण रेसिपी करायला जाऊया. आणि हो, आज माझा महाराष्ट्रीयन लुक तुम्हाला कसा वाटला हे सांगायला सुद्धा विसरू नका. चला तर मग रेसिपी करायला जाऊयात.
आपण ओला हरभरा, पावटा आहे, मेथीची भाजी आहे, पालक आहे, साईडला वटाणा आहे, त्यानंतर गाजर एक चिरून घेतले, फ्लावर आहे आणि बोर आहेत, एक बटाटा आणि एक वांग हे सुद्धा मी बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्या सर्व भाज्यांना मी एक शिट्टी करून घेणार आहे. तर कुकरमध्ये आधी आपण सर्व भाज्या काढून घ्यायच्या. बटाटा आणि वांग हे पाण्यामध्ये ठेवलं आहे कारण नंतर काळं पडण्याची शक्यता असते. सोबतच भाज्याची क्वांटिटी कमी दिसते तुम्हाला, कारण ह्या खूप साऱ्या भाज्या एकत्र केल्या की खूप जास्त क्वांटिटीमध्ये भाजी तयार होते. अगदी मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची आणि फक्त एक शिट्टी करून घ्यायची. त्याच्या व्यतिरिक्त जास्त शिट्ट्या करून घ्यायच्या नाहीत, नाहीतर सर्व भाज्या गळून जातील आपल्या. आता सर्व व्यवस्थित मिक्स करते आणि एक शिट्टी आपण करून घेऊ. टोटल मी अर्धा कप पाणी फक्त यामध्ये वापरलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. कुकरची एक शिट्टी होते तोपर्यंत आपण त्याचं वाटण तयार करून घेऊ. तर एका तव्यामध्ये मी दीड ते दोन चमचे काळे काळे कारळं आणि दोन चमचे तीळ घेतलेले आहेत आणि हे सर्व मंद गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर मला आज थोडीशी सर्दी झाली आहे, त्यामुळे मला व्हॉइस देताना थोडासा इश्यू येतोय. आता आपण हे जे कारळं आणि तीळ आहे ते मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेते, कारण मला हे रवाळ असं याचं वाटण हवं आहे. तुम्ही हवं असल्यास मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा करू शकता, पण खलबत्त्याची जी टेस्ट आहे ती मिक्सरच्या भांड्याला येत नाही, त्यामुळे मी हा ख-, खलबत्त्यामध्येच याचं बारीक असं कूट क-, तयार करून घेतलंय, मी तुम्हाला दाखवते. आता हे बाजूला ठेवून देऊत आपण आणि त्याचं जे हिरवं वाटण आहे ते करायला घेऊ.
तर इथं खोबरं घेतलंय, एक दोन ते अडीच चमचे हे खोबरं असेल. खोबऱ्याला ब्राऊन कलर आला की ते काढून घ्यायचं आणि त्यामध्येच हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरायची आहे. मिरची आधी भाजून घ्यायची व्यवस्थित. नंतर त्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंचभर आलं आहे ते सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये मी काढून घेतलं. त्यानंतर खोबरं आधी ठेचून घेते आणि मग बाकीचा मसाला मी ठेचून घेणार आहे. तर आपलं हे मसालासुद्धा तयार झालेला आहे. आता आपण बघूयात भाज्या आपल्या शिजलेत का. वाव, मस्त अशा ह्या भाज्या शिजलेल्या आहेत. आता कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण तेल घालायचं, पण आपण जेव्हा स्टीलची कढई वापरतो ती खूप गरम न होऊन देता थंड आहे तोपर्यंतच त्यामध्ये तेल घालायचं, नाहीतर मग कढई आपली करपते खालून. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचाभर जिरं आणि अर्धा चमचा मोहरी छान अशी तडतडून द्यायची. त्यानंतर मी यामध्ये चिमूटभर हिंग वापरलंय. तर या, यामधले काही पदार्थ तुम्ही वापरत नसाल, तुम्ही स्किप केले तरीसुद्धा चालतील. कढीपत्त्याची पाच ते सहा पानंसुद्धा छान तेलामध्ये तडतडून घ्यायची आणि त्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि एक मध्यम आकाराचा कांदा मी छान असा परतून घेते. छान असं तेल सुटल्यानंतर आपण त्यामध्ये जे हिरवं वाटण केलं होतं ते घालायचं. आता हे जर का वाटण तुम्ही मिक्सरमध्ये केलं तर तुमच्या भाजीला हिरवागार असा कलर येतो. आपण हे खलबत्त्यात केलंय त्यामुळे रवाळ असं हे आपलं मिश्रण झालेलं आहे. यामध्ये दोन चमचे मी ओल्या नारळाचा चव वापरलेला आहे. हे सुद्धा अगदी ऑप्शनल आहे, पण खूप टेस्ट यामुळे आपल्या भोगीच्या भाजीला आली होती. थोडीशी कोकणी पद्धत तुम्ही म्हणला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये मी फक्त बेडगी मिरची वापरते कलर छान येण्यासाठी, कारण मी हा मसाला खलबत्त्यात केलाय त्यामुळे हिरवा असा कलर भाजीला येणार नाही. त्यामुळे मी यामध्ये बेडगी मिरची पावडर वापरली जेणेकरून आपल्या भोगीच्या भाजीला कलर छान येईल. त्यानंतर ज्या भाज्या आपण शिजवून घेतल्या आहेत त्या घालायच्या आणि सर्व आधी एक दोन मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर हा जो वरून मी भुरभुरली ती लसणीची पात आहे. मी घरीच कुंडीमध्ये मागच्या महिन्यात लसणीची लसूण लावला होता, त्याची जी पात आहे ती लावलेली आहे आणि एक दोन ग्लास पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर आपण जे तीळ आणि कारळ्याचं कूट बनवले ते घालायचं आणि मंद गॅसवरती एक पाच मिनटं ही भाजी आपण छान अशी शिजवून द्यायची. त्यानंतर चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचं. आधीसुद्धा आपण थोडंसं मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे ती काळजी आपण घ्यायची आहे. वरून कोथिंबीर आणि आपली टेस्टी अशी ही भोगीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण पुढं बाजरीची भाकरी करायला घेणार आहोत. तवा गरम करायला ठेवायचा. आता त्याच तव्यामध्ये मी मसाला भाजला होता आणि त्याच तव्यामध्ये मी भाकरी करते. तर मी पाच भाकरी बनवणार आहे, त्या हिशोबाने मी पीठ घेतलंय. त्यामध्ये थोडंसं पिठामध्ये मीठ घालायचं आणि आपल्या हाताच्या मदतीने थोडं थोडं करून हे पीठ आधी मळून घ्यायचं. पाणी एकदम बक्कन वतायचं नाही. तर बाजरीचं भा भाकरी असो किंवा ज्वारीची भाकरी असो किंवा चपाती असो, यामधला कोणताही पदार्थ तुम्हाला करायचा असेल तर त्याचं पीठ खूप छान पद्धतीने मळलं गेलं पाहिजे, तरच तुमची भाकरी छान होते. बाजरीची भाकरीसुद्धा खरपूस होण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने तुम्ही हे पीठ मळून मळून घ्यायचं आहे आपल्या हाताच्या मदतीने. जो मधला हाताचा आपला पंजा असतो त्या पंजाने आपल्याला पीठ दाबून दाबून असं मळायचं आहे. एक पाच मिनटं छान असं पीठ मळून घेतल्यानंतर मी याचा एक गोळा करून घेते. आता कोरडं पीठ घ्यायचं, त्यावरती आपला जो पिठाचा गोळा आहे त्याच्यावरती भरपूर असे तीळ लावायचे. मला तीळ प्रचंड खायला आवडतात, त्यामुळे मी जरा थोडंसं प्रमाण त्याचं जास्त वापरलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त किंवा नाही लावले तरीसुद्धा चालेल, पण संक्रांतीला शक्यतो तीळ लावूनच भाकरी करतात. आता आपली ही छानशी पातळ अशी मी बाजरीची भाकरी तयार केलेली आहे. आणखी थोडेसे तीळ मी यामध्ये वापरत आहे. तवासुद्धा माझा गरम झालेला आहे. आता आपण तव्यावरती ही भाकरी टाकून घेऊ. आता ज्या वेळेला भाकरी आपण तव्यावर टाकणार आहोत त्यावेळेला गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि मग भाकरी तव्यावर टाकायची. त्यानंतर पाणी लावून घ्यायचं. एक्स्ट्राचं पाणी असेल भाकरीवरती तर ते काढून घ्यायचं आपण. आणि आता दुसरी भाकरी मी तोपर्यंत करते. आता ही भाकरी छान अशी आपली खालून भाजली गेलेली आहे. आता ही एक वेळ भाकरी मी पलटी करून घेते आणि छान अशी खरपूस ही भाकरी भाजली गेलेली आहे. तर तुम्ही तव्यावरती भाकरी भाजू शकता, पण मला गॅसवरतीच ही भाकरी भाजायची होती. मला थोडीशी कडक अशी ही भाकरी हवी आहे. टम्म अशी आपली भाकरी फुगलेली सुद्धा आहे.
आणि बाजरीची भाकरीसुद्धा तयार झाली. भोगीची भाजीसुद्धा आपली ही तयार झालेली आहे. आता भाकरीवरती थोडंसं तूप लावायचं कारण असं आहे की बाजरी ही पचायला जड असते. तुपामुळे काय होतं की आपलं हे पचन व्हायला मदत होते, थोडंसं हलकं होतं. त्यामुळे तुम्ही ही बाजरीच्या भाकरीला तूप लावून तुम्ही खावा आणि टेस्टही खूप सुंदर येते. आता आपण ही भाजी कशी झाली ती बघूयात. मस्त टेस्टी अशी ही आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही हवं असल्यास या यामध्ये आणखी थोडंसं पाणी ॲड करू शकता. आता वरून थोडासा खोबऱ्याचा खीस म्हणजे खोबऱ्याचा चव, पांढरे तीळ आणि थोडेसे काळे तीळ मी इथं वापरत आहे. तुम्ही सुद्धा या संक्रांतीला माझ्या पद्धतीने भोगीची भाजी नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरातल्यांना सर्वांना आवडेल. पुन्हा भेटू अशाच नवनवीन जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.